श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण आपण 101, 51, 21, 11 किंवा 7 आपल्याला जसे शक्य तसे करू शकतो किंवा दररोज देखील स्वामी चरित्राचे फक्त 3 अध्याय वाचा, म्हणजे 7 दिवसात एक पारायण पूर्ण होते. अशा पद्धतीने तुम्ही दररोज देखील वाचू शकता. आपण जर रोज अध्याय वाचणार असेल तर पूजा मांडायची नसते, पण आपली एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण जेव्हा 21 किंवा 11 पारायण करणार असेल त्यावेळी हे पारायण संकल्पयुक्त केले जाते. पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो की मी इतक्या दिवसात इतके पारायण करणार आहे आणि पूजा मांडायची असते. एक पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकून त्यावर स्वामी महाराजांची मूर्ती ठेवावी. मूर्तीला पहिले अभिषेक घालून घ्या, स्वच्छ पुसून पाटावरती ठेवा. स्वामींच्या उजव्या हाताला गणपती बाप्पांची मूर्ती तांदळावर ठेवावी. स्वामी चरित्र ग्रंथाची देखील पूजा करायची असते आणि ही पूजा आपल्याला पारायण होईपर्यंत अशीच ठेवायची. अशा पद्धतीने पूजा मांडून आपण संकल्पयुक्त स्वामी चरित्र पारायण करू शकतो. श्री